हिंद प्रशांत क्षेत्रात चीनचं वाढतं प्राबल्य आणि वाढत्या प्रभावावर परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाअंतर्गत संसदीय स्थायी समितीनं चिंता व्यक्त केली आहे. भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेला आणि व्यापक धोरणात्मक हिताला चीनच्या या भूमिकेमुळे धोका संभवतो, असं या समितीनं म्हटलं आहे. भारताच्या सामुद्रिक धोरणाचं मूल्यांकन या विषयावर संसदेत सादर केलेल्या अहवालात समितीनं हे मुद्दे मांडले आहेत. याशिवाय चीन आणि पाकिस्तान यांच्यात नौदलविषयक संबंध दृढ होणं हा देखील भारतासाठी तितकाच चिंतेचा विषय असून दोन्ही देशांमधला संयुक्त लष्करी सराव आणि परिणामी पाकिस्तानच्या नौदलाचं आधुनिकीकरण हा मुद्दा भारतासाठी डोकेदुखी ठरू शकतो, असा सावधानतेचा इशारा समितीनं दिला आहे. या गोष्टींना वेळीच आळा घालणं महत्त्वाचं असून चीन आणि पाकिस्तान यांच्यातली जवळीक घातक आहे आणि त्यात प्रदेशातल्या सामर्थ्याचं शक्तिसंतुलन बदलण्याची क्षमता आहे, असं या अहवालात म्हटलं आहे. तसं झालं तर भारताच्या धोरणात्मक स्वायत्ततेला आव्हान मिळू शकतं आणि प्रमुख सागरी घडामोडींवरचा भारताचा प्रभाव कमी होऊ शकतो, असंही या अहवालात म्हटलं आहे. याशिवाय या समितीनं भारत आणि अमेरिका संबंध आणि दोन्ही देशांदरम्यान सध्या वाढीव आयात शुल्कावरून सुरू असलेला ताण या विषयांवर देखील चर्चा केल्याचं काँग्रेस खासदार शशी थरूर यांनी सांगितलं. या संदर्भात दोन्ही देशांमध्ये संवाद प्रक्रिया सुरू असल्याचं समितीने सांगितलं, असं थरूर म्हणाले.